नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित बोलू शकते. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत फ्रेजेस short sentences भाग क्रमांक 13वा. पहिलं वाक्य बघू. मला मसालेदार पदार्थ आवडतात. मला मसालेदार पदार्थ आवडतात. साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळातलं, म्हणून वाक्य कसं येणार? I like spicy food. I like spicy food. Spicy म्हणजे मसालेदार, पदार्थ म्हणजे फूड. मलासाठी आय आहे आणि आवडतातसाठी लाईक आहे. कशाला? साधा वर्तमान काळ आहे म्हणून लाईक वापरलेलं आहे. I like spicy food. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ते दमट आहे. ते दमट आहे. वाक्य येणार It's humid. It's humid. Humid म्हणजे दमट. ह्युमिडला दमट म्हटलं जातं. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आकाश स्वच्छ आहे. आकाश स्वच्छ आहे. वाक्य येणार It's clear skies. It's clear skies. Skies म्हणजे आकाश आणि स्वच्छ म्हणजे क्लिअर, म्हणून It's clear skies. वर्तमान काळ आहे म्हणून इज वापरलेला आहे. इट्स आहे ते, पण it is होतं ते. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मला सर्दी आहे. मला सर्दी आहे. वाक्य येणार I caught a cold. I caught a cold म्हणजे मला काय झालेली आहे? सर्दी आहे असं. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, धन्यवाद उत्तर द्या. धन्यवाद उत्तर द्या. वाक्य येणार Reply to thank you. Reply to thank you. त्याच्यानंतर सहावं वाक्य, ते डाउनलोड करता येईल का? ते डाउनलोड करता येईल का? हा क्वेश्चन्स आहे, प्रश्न आहे आणि उत्तर हो किंवा नाही आहे. त्याच्यामुळे ह्याचं वाक्य सहाय्यकारी क्रियापदाने म्हणजे हेल्पिंग वर्ब, ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात होते. म्हणजे डाउनलोड करता येऊ शकतं का असं आहे, म्हणून कॅन वापरलेलं आहे. वाक्य बघा, Can it be downloaded?
Can it be downloaded आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे. कॅन वापरलेला आहे कारण करता येईल का म्हणजे करता येऊ शकतं का असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं, ते किती मोठे आहे? ते किती मोठे आहे? वाक्य येणार How big is it? How big is it and question mark येणार. ह्याचं हो किंवा नाही देता येत नाही कारण इथे किती मोठे आहे म्हणून इथे how use झालेला आहे. हो किंवा नाही देता येत नाही, त्यावेळी WH type क्वेश्चन्सने सुरुवात येते. त्यामध्ये हाऊ आणि how many पण त्यामध्ये ॲड आहेत, हे लक्षात घ्या. WH type क्वेश्चन्समध्ये जरी ते WHने सुरुवात झालेली नसली तरी how, how many त्याचमध्ये येतात. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं, तिने ते जोडले. तिने ते जोडले. वाक्य येणार She added it. She added it. She म्हणजे तिने, जोडले, जोडलेले आहे म्हणून ॲडेड वापरलेलं आहे. ॲडला ED लावलेला आहे कारण दुसरं क्रियापदाचं दुसरं रूप म्हणून शी ॲडेड it आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, मी ते सुरू करू शकतो. मी ते सुरू करू शकतो. शकणे, शकण्यासाठी कॅन वापरले जातं. त्याच्यामुळे वाक्य बघा, I can begin that. I can begin that म्हणजे मी ते सुरू करू शकतो असं आहे. I can begin that. त्याच्यानंतर दहावं वाक्य, मी कमावले. मी कमावले. वाक्य येणार I earn. I earn. कमावणे म्हणजे अर्न होतं. आता कमावले भूतकाळ आहे म्हणून क्रियापदाचं दुसरं रूप अर्नला ED लागलेलं आहे म्हणून I earn असं झालेलं आहे. साध्या भूतकाळाचं वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 11वं, आम्ही तेथून पळ काढला. आम्ही तेथून पळ काढला. वाक्य येणार We fled from there. We fled from there. From there म्हणजे तेथून, वी म्हणजे आम्ही आणि पळ काढला म्हणजे fled. We fled from there. त्याच्यानंतर 12 वाक्य, मला ते आठवते. मला ते आठवते. वाक्य येणार I remember that. I remember that म्हणजे मला ते आठवते. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं, त्याने दाढी केली. त्याने दाढी केली. वाक्य येणार We shaved his beard. He shaved his beard. वाक्य शेवड, शेवड करणे म्हणजे दाढी करणे, म्हणजे त्यांनी त्याची काय केली म्हणजे स्वतःची दाढी केली म्हणून he shaved his beard. त्याच्यानंतर 14वं वाक्य, तिने ते फेकले. तिने ते फेकले. वाक्य येणार She threw it. She threw it. हे पण साध्या भूतकाळाचं आहे म्हणून थ्रू झालेलं आहे. थ्रोचा भूतकाळ थ्रू केलेला आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट 15वं, त्याच्याकडे आहे, त्यांच्याकडे, सॉरी, त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे आहे वाक्य ना, They have it. They have it. दे म्हणजे त्यांच्याकडे, have it म्हणजे असणे, हॅव म्हणजे असणे, म्हणजे त्यांच्याजवळ आहे, त्यांच्याकडे आहे, म्हणून they have it. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं, मला इंग्रजीत संभाषण करूया, सॉरी, चला इंग्रजीत संभाषण करूया. वाक्य ना, Let us converse in English. Let us converse in English. इथे conversation घेतलेलं आहे. कॉन्व्हर्स, कॉन्व्हर्स पण संभाषणच येतं, म्हणून इथे कॉन्व्हर्स घेतलेलं आहे. Let us converse in English. करूया म्हणून, चला करूया आहे म्हणून let us use झालेलं आहे. त्याच्यानंतर 17वं वाक्य, तुम्ही वाचता तेव्हा मी वाचतो. तुम्ही वाचता तेव्हा मी वाचतो. वाक्य ना, I read when you read. I read when you read. म्हणजे मी ह्याच्यात कसं आहे, I read म्हणजे मी वाचतो, when you read जेव्हा तुम्ही वाचता असं केलेलं आहे वाक्य. तुम्ही वाचता तेव्हा मी वाचतो असं इंग्रजी मराठीमध्ये आहे, पण शब्दशः जर इंग्रजीमध्ये घ्यायचं झालं खालचं, I read when you read म्हणजे मी वाचतो तेव्हा तुम्ही वाचता असं आहे ते. त्याच्यानंतर 18वं वाक्य, वाहतूक आहे. वाहतूक आहे वाक्य ना, There is a traffic म्हणजे वाहतूक चालू आहे, वाहतूक सुरू आहे, म्हणजे there is a traffic, इथे वाहतूक आहे असं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 19वं, ती कदाचित इथे येत असेल. ती कदाचित इथे येत असेल. वाक्य ना, She might be coming here. She might be coming here. Might be म्हणजे कदाचित, म्हणजे संभावना आहे, त्याच्यासाठी माईट यूज केलं जातं, शक्यतेसाठी, संभावतासाठी, म्हणून इथे माईट बी यूज केलेलं आहे. आणि कमिंग here म्हणजे ती इथे कदाचित इथे येत असेल. त्याच्यानंतर 20वं वाक्य, खिडकीसमोर उभे राहा. खिडकीसमोर उभे राहा. वाक्य ना, Stand against the window. Stand against the window. Against, stand against लक्षात घ्या, विंडो, विंडोच्या अगेन्स्ट उभे राहा म्हणजे खिडकीसमोर उभे राहा असं होतं. लक्षात घ्या अर्थ त्याचा. स्टँड अगेन्स्ट the window म्हणजे आपण आहोत त्याच्या अगेन्स्ट काय आहे? विंडो आहे, म्हणजे ते आपल्या समोरच झालं, म्हणून खिडकीसमोर उभे राहा असं वाक्य आहे ते. Stand against the window. अशा प्रकारे 20 ही महत्त्वाची वाक्य आहे. तुम्हाला वाचल्यावर लक्षात येतील की किती इम्पॉर्टंट्स आहेत, काय आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. कळलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करा. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्याला भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ.
त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तिथे पण बरीचशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.